कोणत्याही नात्यामध्ये थोडीशी डिटॅचमेंट असलीच पाहिजे. आपण जर प्रत्येकाला अटॅच राहिलं, भावनिकदृष्ट्या आपण अटॅच असतो, त्यामुळे काय होतं, आपल्याला अचानक कधीतरी एकटेपणा जाणवायला लागलो की त्यावेळेस आपण खूप एकटे पडतो. त्यामुळे प्रत्येक नात्यामध्ये थोडंसं अंतर आणि डिटॅचमेंट असलीच पाहिजे. सगळ्यांमध्ये राहूनसुद्धा आपण स्वतःला अलिप्त ठेवता आलं पाहिजे. मग म्हणजे थोडक्यामध्ये कुणाच्या येण्याने, कुणाच्या जाण्याने जास्त काही आपल्या जीवनावर, आपल्या मनावर परिणाम नाही झाला पाहिजे. हे असं राहणं शक्यतो अवघड असतं, पण त्यातल्या त्यामध्ये स्वतःला अलिप्त ठेवणं स्वतःच्या जीवनासाठी गरजेचं असतं. आपण जर दुसऱ्यांवरती भावनिकरित्या अवलंबून राहिलो ना, तर खूप कोलमडून पडतो. त्यामुळे थोडीशी डिटॅचमेंट महत्त्वाची असतेच.